श्रीरंगम, सेतुबंध, रामेश्वर, माहूरगड, पंढरी, आळंदी. पण यवनाची दृष्ट लागली माझ्या महाराष्ट्राला. अरे सह्याद्री सुद्धा बोलून गेला की अरे कोणीतरी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जे माझ्या कुशीमध्ये महाराष्ट्राच्या मातीला कोणीच वाली नव्हतं, कोणीच वाली नव्हतं. अरे भर दिवसा कोणीतरी यावं आणि नऊ तरुण स्त्रियावरती अत्याचार करावा, भर रस्त्यावरती नंगा नाच सुरू करावा. असा चालणारा नंगा नाच, असा चालणारा अत्याचार, असा चालणारा भ्रष्टाचार कुठंतरी बंद झाला पाहिजे. कोणाच्याही मध्ये हिंमत नव्हती, कोणाच्या मध्ये ताकद नव्हती. जर कोणी सामोरा गेला तर त्यांना एकच दंड होता, तो म्हणजे मृत्यू, फक्त मृत्यू. अशा वेळेला मात्र एक लक्ष्मी जागी झाली. त्या लक्ष्मीचं नाव आहे जिजाबाई. जी म्हणजे जिवंतपणा, बा म्हणजे बाणेदारपणा, ही म्हणजे ईश्वरनिष्ठा. Is long form Jijabai. Sindkhed नावाचं गाव आहे आणि सिंदखेड नावाच्या गावामध्ये लखोजीराव जाधवांची मुलगी, तिचं नाव आहे जिजाबाई. हे दृश्य तिनं पाहिलं, पाहिलं तिनं, तिला सहन झालं नाही. जिजाऊ मासाहेब भवानी मातेच्या मंदिरामध्ये गेल्या आणि भवानी मातेच्या मंदिरामध्ये जाऊन तिनं साकडं घातलं महाराज. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा,
थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शूर शिवबाच्या जात गुणगान, जिरहा वीर शूर शिवबाच्या वा, जय हो.
जिजाऊ मासाहेब भवानी मातेच्या मंदिरात गेल्या, साकडं घातलं. हे आई, हे जगदंबे, आज तुझ्या समोर मी पदर पसरते. एकच इच्छा आहे माझी, मला मुलगा दे. हे आई, तू जर मला मुलगा दिलास ना, हे जगदंबे, तू जर माझी इच्छा पूर्ण केलीस आई, मला जर मुलगा झाला तर मी माझ्या मुलाला गुलामगिरी नाही करायला लावणार, नाही गुलामगिरी करायला लावणार. त्याला राजा बनवेल, राजा. देशाच्या सेवेकरता त्यांना लावीन. माझी विनंती आहे तुला. आई साहेबांनी, भवानी मातेने जिजाऊ मासाहेबांची इच्छा पूर्ण केली. दिवसामागून दिवस जात होते. जिजाऊ मासाहेब गरोदर होत्या. शहाजी राजे डोहाळे विचारतात, आहो तुम्हाला काही खावंसं वाटतंय? जिजाऊ मासाहेबांना म्हणावं, हे काय विचारताय? काय खावंसं वाटतंय हे विचारण्यापेक्षा काय करावंसं वाटतंय हे विचारा. बोला, काय इच्छा आहे आपली? जिजाऊ मासाहेब आपली इच्छा प्रकट करतात. तुमच्या डोक्यातला तो जिरेटोप, तुमच्या हातात ती समसेर, तुमच्या हातातील तो कंबरपट्टा द्या माझ्या हातात. आणि अशा वेळेला शहाजी राजाने आपल्या डोक्यातला जिरेटोप जिजाऊ मासाहेबांच्या डोक्यामध्ये टाकला, हातामध्ये समसेर दिली. जिजाऊ मासाहेब आता घोड्यावरती बसले आहेत आणि तोच घोडा आता सह्याद्रीच्या दऱ्याखोरी दौडायला लागला. जिजाऊ मासाहेबांना डोहाळे होतात. गर गर फिरवी पट्ट्याला हे गर गर फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, गर गर खाल्लं दाताला, चर चर वळलं पोठीला, येत आहो आम्ही जन्माला, दुष्टाचा नाश करण्याला, भवानी पावन वसाला, पावन वसाला
भवानी पावसाला हाजी, भवानी पावसाला हाजी, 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 भवानी.
आणि आता नवा दिवस उजाडला गेला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस दिवस उजळला. मानकोजी राजानं मिशीला पीळ मारली आणि शिवनेरीमध्ये डंका वाजला. ऐका रे ऐका, राजे जन्माला आला राजा. वा. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश प्रताप पुरंदर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर.